नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो. मित्रांनो, सतरा मे एकोणवीसशे एकोणतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सायमन कमिशनला निवेदन सादर केले. सतरा मे एकोणवीसशे अडोतीस रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली येथे खोती आंदोलनाच्या विषयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले आणि याच दिवशी कल्याण येथे अस्पृश्य परिषदेमध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. सतरा मे एकोणवीसशे एक्केचाळीस रोजी मुंबईतील परळमध्ये चाळीच्या पंचांमार्फत निधी उभारण्यासाठी कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलण्यासाठी उभे राहताच उपस्थित लोकांनी जोरदार टाळ्यांच्या कडकडाटाने त्यांचे स्वागत केले. आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले की, आज मी येथे आपले आभार व्यक्त करण्यासाठी आलो आहे. या ठिकाणी माझ्या लोकांची फक्त अठरा घरे असूनही त्यांनी इमारत निधी जमा करण्यासाठी जी हिंमत दाखविली ती अद्वितीय आहे. आपल्या या कार्याने समाजासमोर आदर्श ठेवला गेला आहे. तुमचे हे कार्य बघून मला आणखी अनेक लोकांकडून निधी उभारण्यात मदतीचे आश्वासन मिळाले आहे. शेवटी चहा पाण्याचा कार्यक्रम होऊन ग्रुप फोटो काढण्यात आला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.